हे राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम. हे प्रभू, मी माता शबरी आहे. मी अनन्य भावे तुमची सेवा केली आहे. माझं दुःख दूर करा. हे राम, श्रीराम, हे राम, श्रीराम.
काय दुःख आहे आई तुला?
मला की नाही, मी फार दुःखी आहे. मला आधाराची गरज आहे. मला हे बाळ, तू मला आधार देशील का?
हो, देईन ना तुला आधार. का नाही देणार तुला आधार? चल, माझ्यासोबत येणार का तू?
हा, येणार.
मला आशीर्वाद दे. राहणार का तू माझ्याकडे?
हा, राहणार.
राहणार? चल मग माझ्यासोबत. हा, हे घ्यायची का तुझी टोपली?
चला. हा, घेऊया.
प्रभू रामासाठी तू केलेली बोरं आणि तुझी जपाची माळ. तर चल मग माझ्या बरोबर.
चला चला.
आपण ना इथं दिवे लावूया प्रभू रामचंद्रांच्या समोर. हा, प्रत्येकाच्या जीवनातला अंधकार नष्ट व्हावा आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रकाश व्हावा, हीच आपण प्रभू रामचंद्रांच्या समोर प्रार्थना करूया. हे प्रभू राम,
हे प्रभुराम, मी माझ्या आयुष्यात फार दुःखी होते. आता मी सुखी झाले.
असं सुखमय जीवन जाऊ द्या.
असं सुखमय जीवन जाऊन दे.
प्रत्येकाच्या आयुष्यातलं दुःख दूर करा.
प्रत्येकाच्या आयुष्यातलं दुःख दूर करा.
प्रत्येकाचे पाप सर्वनाश नाश करा.
सर्व सर्व सर्वत्रांचे पाप नाश करा.
हे प्रभू राम,
हे प्रभुराम, हे प्रभुराम,
हे प्रभू राम, हे हनुमान, हे हनुमान, हे हनुमान.
हे हनुमान, हे हनुमान, हे हनुमान.
बोलो सिया राम की प्रभू रामचंद्र की जय.
जय. जय.
सीताराम,
जय सीताराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय सीताराम, जय सीताराम. तर आज आपण एका आईचं दुःख दूर करायचं नाही, पण अशा अनेक आया आहेत की ते दुःखी आहेत. तर आज एक छोटासा संदेश दिलेला आहे मी की आपण एखाद्या आईचं दुःख दूर करू शकतो, तिला आधार देऊ शकतो, तिचा आधार होऊ शकतो. आधार होणं हे खूप मोठी गोष्ट नाहीये, आधार देणं ही खूप मोठी गोष्ट नाहीये, पण त्यांना समजून घेऊन त्यांच्याशी थोडंसं जर आपण जवळीकता केली तर ते मनातलं खूप सारं दुःख आपल्याला सांगू शकतात आणि आपण कुठंतरी थोडंसं दुःख दूर करू शकतो. तर आज एक छोटासा संदेश समजा ज्योतिताईंच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज ही आई आपली खूप दुःखी होती, तर आज ही खूप सुखी झालेली आहे आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेन मी. या लेकरांची माय होईल, मुलगी होईल, मुलगा होईल, नात होईल, नातवंड होईल, मैत्रीण होईल, सगळंच होईल. पण मी माझ्या आयुष्यात माझ्या जीवात जीव आहे तर मी ह्या सगळ्यांची कोण आहे?
आई आहे.
आई आहे. बघा, मी ह्या सगळ्यांची मंगलमावशी इकडे, माझं एक लेकरू तिकडं बसले, ये लवकर कुंभार. मी कोण आहे? पडळकर ये.
हो.
वा, रडायला येतं माझ्या ह्या लेकराला तर खूप लवकर. कोण आहे का मी?
आई आहे, आई आहे.
तर ह्या मी लेकरांची आई आहे, तर नक्की आई व्हायचा प्रयत्न करेन हा.
हो.
कशी आहे ही तुमची मैत्रीण?
छान.
ही माता शबरी आहे तुमची. हा, कोण आहे?
शबरी.
शबरी. तर आज शबरीचं कल्याण झालेलं आहे. मंगलमावशी, शबरीचं कल्याण झालं का? हा, दिसते का माता शबरी सारखी?
रामनवमी ना.
आज रामनवमी नाहीये. आज अयोध्यामध्ये आपण जे टीव्ही बघितलं ना सकाळी, तर 500 वर्षापूर्वीपासून अयोध्यामध्ये मंदिर नव्हतं बांधलेलं रामाचं, तर खूप मोठं मंदिर बांधलं आणि तिथं रामाची खूप मोठी मूर्ती तिथं स्थापना केली. आता प्रत्येक जण जाऊन तिथं दर्शन करू शकतं. काय?
हो.
हा.
हा, सकाळी टीव्हीवर काय बघितलं?
हा, ती
काय बघितलं?
श्रीरामाचं मंदिर आहे ते.
मंदिर ते बघितलं का?
हा.
कशी होती मूर्ती?
हा, छान.
छान.
छान होती ना?
छान होती.
मी आणलं ना, पहा किती गुलाल उधळते.
सुंदर.
वरून विमानातून गुलाल पडत होता ना हेलिकॉप्टर मधून.
हा.
बघितलं ना सगळ्यांनी? लाईव्ह पूजा बघितली ना सगळ्यांनी?
बघितली, हेलिकॉप्टर फुलं टाकलेली बघितली.
आणि पूजा कोण करत होता?
पूजा करत होते ना ग. तू काय बघत होती मग?
मोदी करत मोदी.
मोदी पूजा करत होते ना?
हो.
हा का? मग मंगलमावशी, कसे होते राम?
हा. हा, चांगला.
आजचा दिवस कसा होता?
छान आजचा दिवस.
छान होता?
हा.
आनंदी होता?
हा.
में आज भगवान श्री राम अपने 5 वर्ष के उस अद्भुत छवि का दर्शन देंगे और साथ ही साथ पुरानी जो विग्रह है उसके समक्ष जो संपूर्ण जो मानवता है उस वक्त नतमस्तक होगी. आप देख रहे हैं गर्भगृह.
विमानातून.
ते सुंदर आहे.
जय श्रीराम सीताराम, जय श्रीराम सीताराम, जय श्रीराम रघुपती राघव राजा राम पतित
सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
तर जय श्रीराम. तर आपली कुंभार बघा किती छान रांगोळ काढते सकाळी. तिला इतक्या छान रांगोळी येत आहेत ना काढायला. तर कुंभार रांगोळ काढते आणि लुशीचं चाललंय कालवा करायचं. आमची रांगोळ खूप उशिरा होती आज, खरं सांगू का, खूप सारी तयारी होती आमची. कुंभार आवरा मग लवकर.
काय? झाली रंग भरायची, झाली रांगोळी काढायची.
काय करायचंय अजून? होय,
पाय काढायचे रामाचे.
रामाचे पाय काढायचे आहेत. बर बर काढा. तर आपल्या कुंभारची रांगोळ पूर्ण होऊ द्या, मग आपण नंतर येऊ बघायला. आपल्याकडे काही पाहुणे आलेले आहेत. तर आपल्या कुंभारनी रांगोळ कशी काढले खरंच आम्हाला सांगा. आणि कुंभार चला की आता उशीर झालाय, लवकर.
काय? झाली आता चालताय.
काय काढले?
रांगोळी रामाचे पाय काढलेत ना.
इकडं पण काढ ना मग.
पाऊल काढायला.
ह्या इथं पण काढ ना.
Dance test completed. Now close your eyes and feel the vocal.
तर आज सगळ्याला जय श्रीराम, जय श्रीराम, सिया वल्लभ रामचंद्र की जय. तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये पण आपण सगळे आजी आजोबा खूप आनंदी आणि प्रसन्न आहेत. तर आपल्या इथं पण आपण श्रीराम भगवानाची पूजा करणार आहोत, श्रीरामाची पूजा करणार आहोत. आपण रामचंद्रांची फोटो आणलेली आहे आपल्या रोहननी जाऊन, हार वगैरे. तर आज इथं राहणारे आजी आजोबा सगळे मिळून आम्ही पूजा करणार आहोत. पडा पाया. हा.
जय श्रीराम.
तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये खूप आनंदीमय वातावरण आहे आणि आनंदीमय वातावरण कशामुळे राहतं, तर आज आपल्या इथं प्रभू रामचंद्राची पूजा झालेली आहे आणि सगळे आनंदी आहेत. आणि रोज तर जेवण असतं, गोडधोड असतं, रोज कुणाचं ना कुणाचं काही ना काहीतरी असतं आमच्या इकडं. पण आज आपल्या इथं आपणही काहीतरी बनवलेलं आहे. तर ही खूप छान जेवण बनवलेलं आहे, खूप मस्त जेवण बनवलेलं आहे. आणि कसं वाटलं आजचा दिवस?
छान वाटलं, छान वाटलं, छान.
आनंद आहे का?
आनंद आनंद आम्हाला.
याच्या पुढे सुद्धा आम्ही चांगलं वागतो, याच्या पुढे पण आम्ही चांगलं राहतो.
हे नवीन आजी आलेली आहे, नवीन आजी आलेली आहे. नवीन आजीला सांगितलेलं आहे समाधानी राहायचं, आनंदीमय वातावरण आहे.
हो,
कसं वाटलं तुला आमच्या इकडे येऊन? छान वाटलं. आणि आपल्या आजीमध्ये काय बदल झालाय हे नक्की सांगा तुम्ही. आणि आजी खूप गोड गाणे म्हणून सगळ्याला दाखवणार आहे. येतात ना गाणे म्हणायला?
होय होय.
कुठले कुठले गाणे येतात? हिंदी, मराठी, कन्नड पण येतात. मला सांग.
जा, जा, जा.
कबूतर आजा आजा गाणं येते.
आजा नाही, जा, जा.
जा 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 जा. तर आता ते गाणं नाहीये म्हणायचं आपल्याला. न उशीर. कुठल्या?
दी जा जा कबूतर.
जा जा कबूतर दिल पिक्चर मधलं गाणं आहे.
नाही नाही नाही, मैंने प्यार किया, मैंने प्यार किया,
हा.
दिल चित्रपटात.
मैंने प्यार किया म्हटलं इथे गाणं.
मला नाही माहिती हा. मी एवढं काय बघितलेली नाहीये, मला नाही माहिती. तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. तर चला बसा जेवायला. हे बघा गडबड जेवणाची. हे बघा, हे बघा, जिलेबी लाडू नाहीये, जिलेबी पण चालते, लाडू उद्या खाऊ. चला बसा.
इकडे बसली आई.
हा, चला चला घ्या ताट आता.
तू इथेच बस.
आपली कुंभार मॅडम कशी दिसते सांगा.
चांगला दिवस उगवला.
हा?
आज आमच्यासाठी पूजा केली आम्ही फोटोची इथं.
होय, काय काय केलं?
पूजा केली, जेवण केलं.
अजून?
तुमचे ताट कुठे?
अजून करायचं जेवण.
जेवण.
चला.
आज आनंद झाला ना सगळ्यांना.
हा, चला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. आज आपण खूप छान दीप प्रज्वलित केलेला आहे. इकडं सगळीकडे दिवे लावलेले आहेत आज मस्तपैकी. आणि आपल्या इथं आपले आजी आजोबा बाहेर येऊन बसलेले आहेत. आणि आज आपल्याकडे नवीन पाहुण्यांचं आगमन म्हणजे आपल्याकडं आणि ताई आलेले आहेत. त्यांचा खूप सुरेख गळा आहे. तर आता त्यांनी थोडासा छोटासा भजन म्हणणार आहेत. म्हणा आणि ताई.
हे गुरुनंदन हे गुरु ज्ञान, हे गुरुनंदन हे गुरु ज्ञान, ब्रह्मा जी का सृष्टिदान है, विष्णु का पालन करता, महेश का है विनाश का है, दृष्टि है सुखदाता. ब्रह्मा जी का दे सृष्टि दान है, विष्णु का पालन करता, महेश का है विनाश का है, दृष्टि है ये सुखदाता, जैसे कोई है सुखदाम. हे गुरुनंदन हे गुरु ज्ञान, हे गुरुनंदन हे गुरु ज्ञान.